जिवंतपणी जर तुम्हाला मयत घोषित केलं आणि तीच बातमी तुम्हाला बघायला मिळाली तर? हो हो, जिवंत व्यक्तीला मयत घोषित करत त्या व्यक्तीचे फोटो देखील बातमीत दाखवत दाखवण्यात आले. विशेष म्हणजे ज्या व्यक्तीने बचाव पथकाला सामाजिक जबाबदारी म्हणून मदत केली, पोलीस प्रशासनाला मदत केली, त्याच व्यक्तीला जिवंत असताना देखील मयत घोषित करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
अहो नाही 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 तो फोटो माझा आलेला आहे, परंतु मी त्या दिवशी मदत करत होतो आणि त्या प्रसार माध्यमातून चुकीची बातमी आलेली आहे. तर मी कळवतो त्यांना, ताबडतोब कळवतो आणि तसं काही गैरसमज वगैरे करून घेऊ नका.
नमस्कार, मी राहुल कोळगे आणि तुम्ही पाहत आहात RK News Marathi. नेमकी काय घडलं गावच्या पोलीस पाटलांच्या बाबतीत सविस्तर जाणून घेऊ. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोराळा गावामध्ये काही दिवसापूर्वी संपूर्ण जिल्ह्याला हळहळ करणारी घटना घडली होती. एका बापा एका बापाचा आणि चार चिमुकल्यांचा मृतदेह विहिरीत आढळला होता. या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली होती. या घटनेनंतर तत्काळ शोध मोहीम राबवण्यात आली. पोलीस प्रशासन, गावकरी, बचाव पथक आणि गावातील पोलीस पाटील यांनी ते मृतदेह काढण्यासाठी अथक परिश्रम घेतले. बचाव कार्यात मोठा सहभाग नोंदवत गावच्या पोलीस पाटलांनी प्रशासनाला मदत केली. मात्र इथेच दुसऱ्या दिवशी एक विचित्र बाब समोर आली. पोलीस पाटलांनी या मद बचाव कार्याला मदत केली, त्याच पोलीस पाटलांना मयत घोषित करत त्यांची बातमीमध्ये फोटो देखील वापरले आणि त्यांना घटनेतील मृत व्यक्ती दाखवत त्यांची बातमी वाऱ्यासारखी पसरली. नातेवाईकांनी बातमी पाहिली आणि थेट फोन करून चौकशी सुरू झाली. गावकऱ्यामध्ये कुजबूज सुरू झाली. आत्ताच पाटलांना बघितलं, मग ही बातमी कशी? सगळे विचारात पडले. पाटील सकाळीच निझर्णेश्वर येथे दर्शनाला गेले असताना दर्शन रांगेत त्यांना असंख्य लोकांचे फोन आले.
अरे बाबा, मी अजून क्लिअर कट जिवंत आहे आणि अजून धट्टाकट्टा आहे. मी आज सकाळी निझर्णेश्वरांच्या दर्शनाला जाऊन आलो आहे आणि तुम्ही असं कसं काय म्हणता?
तुम्ही ठीक आहात का? एक बातमी आली, त्या बातमीत तुम्हाला मयत दाखवण्यात आलं. पोलीस पाटील देखील काही मिनिटं स्तब्ध झाले. पोलीस पाटलांनी अक्षरशः ती बातमी पाहिली आणि डोक्याला हात लावला. क्षणभर तरी ही बातमी लोकांना धक्का देऊन गेली आणि नातेवाईकांना अत्यंत वेदनादायी ठरली. एखाद्याला जिवंतपणे मयत घोषित करणं किती गंभीर असू शकतं हे पोलीस पाटलांनी बघितलं. त्यानंतर पोलीस पाटलांना ज्यांचे ज्यांचे फोन आले त्यांना सांगावं लागलं, मी जिवंत आहे. पोलीस पाटलांना ज्यांचे ज्यांचे फोन आले त्यांना प्रत्येकाला सांगावं लागलं, मी जिवंत आहे. नेमकं काय प्रकार आहे हा आपण पोलीस पाटील यांच्याकडूनच जाणून घेऊया.
मी सुरेश गमे, पोलीस पाटील, केलवड. सोळा तारखेला संध्याकाळी आमच्या केलवडमध्ये एक घटना घडली होती आणि ती सतरा तारखेला दुपारी बारा वाजेच्या दरम्यान त्या वीर मालकाने पोलीस पाटील या नात्याने मला फोन केला. फोन केल्यानंतर पोलीस फाटा घेऊन आम्ही घटनास्थळी गेलो असता तिथं विहिरीवर एक मृतदेह तरंगत होता आणि सखोल चौकशी केली असता अजून त्या विहिरीत मृतदेह असण्याची शक्यता होती. तर ते मी सामाजिक कार्य करत असताना, मी मदत कार्य करत असताना तर काही चॅनलवाल्यांनी तर माझा फोटो अरुण काळे या नामक इसमाबरोबर मयत घोषित करून मयत घोषित केल्यामुळं माझे मित्रमंडळी, माझे नातेवाईक यांचे मला आज दिवसभर प्रचंड फोन आले. त्या घटनेची बऱ्याच जणांनी मला लिंक पाठवली, त्या घटनेची फोटो मला पाठवले. ते बघितल्यानंतर मला स्वतःला सुद्धा धक्का बसला, माझ्या नातेवाईकांना सुद्धा धक्का बसला का अण्णा तर व्यवस्थित आहे आणि ही काय घटना घडली. त्याच्यात असं होतं का ते चार मृतदेह होते, त्याच्यात त्या मुलाचे वडील म्हणून माझं नाव तिथं, माझा फोटो तिथं. मग ते आल्यामुळं बराच मोठा या गावात परिसरात माझं नाव फार चांगलं आहे, त्याच्यामुळं प्रचंड लोकांचे मला फोन चालू झाले. तर मी त्यांना सांगितलं, मी पूर्णपणे जिवंत असून मी मयत झालेलो नाही आहे. ती जी व्यक्ती मयत झाली होती त्या दिवशी मी पूर्णपणे समाजकार्य या नात्यानं मदत करत होतो. मी मदतीला गेलो आणि माध्यमांनी मला मयत घोषित करून टाकलं. मी जिवंत आहे. आता मी ठीक आहे, मी सहज, मी थोडासा भक्कम असल्यामुळं किंवा पोलीस पाटील वगैरे असल्यामुळं मी काही एवढं फारसं मनावर घेतलं नाही. आता साधारणतः भर पावसात आठ घंटे आम्ही तिथं ड्युटी करत होतो. पूर्णपणे ओला झालेलो होतो. संपूर्ण पोलीस डिपार्टमेंट तिथं काम करत होतं, रेस्क्यू टीम काम करत होत्या, पत्रकार मंडळी काम करत होते, इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यमं काम करत होते.
परंतु माझ्या नावाचा
फोटो
फोटो व्हायरल होऊन ते मैताच्या जागी माझा फोटो चिटकवण्यात आला. तर कृपया प्रसारमाध्यमाने असं करू नये. मी आज सकाळी निझर्णेश्वर येथे दर्शनासाठी गेलो असताना मला साधारणतः साठ ते सत्तर लोकांचे फोन आले. काहींनी लिंक पाठवले मला,
बातमीचे
महाबातमीचे लिंक आले मला. मग आमच्या घरच्यांचं झालं
काय म्हणले?
की अशी अशा प्रकारची बातमी आलेली, काय भानगडी? अहो त्यांना म्हणलं मी तर दर्शनाला इथं रांगेत उभं होतो दर्शनाला.
हा का?
हां, सकाळी सहा वाजता.
निदर्शनाला सकाळी सहा वाजता असं कळायला का?
हो हो. नाही, आपली प्रसार माध्यमांना विनंती आहे, असं ही घटना माझ्या बाबतीत घडली अशी इतरांच्या बाबतीत घडू नये याची दक्षता प्रसार माध्यमांनी घ्यावी.